मुंबईत जर आपल्याकडे नसती का तर काय केलं असं भांडणाऱ्यांना काय मुद्दा मिळाला असं बरोबर त्यामुळे मुंबई हा महाराष्ट्राचा प्राण आहे देशाची आर्थिक राजधानी आहे काय त्यामुळे अशी मुंबई जर गुजरातला जाऊन मिळाली असती तर महाराष्ट्राची वाटच लागली असती बरोबर युपी बिहारच झाला असता आपलं बरोबर कारण उत्पन्न मिळवायला काही साधनच नाही बरोबर पण तो सगळा विषय आपल्या पोवाड्यातून आपल्या काव्यातून आपल्या रचनेतून गावोगाव फिरले mm. गावो गाव ते शाहीर गावोगाव भूक नाही तहान नाही काही नाही कुणी काय मानधन देते कायचा विचार केला नाही तुळशी पत्र ठेवूनच तुळशी पत्र ठेवूनच सगळं mm. पूर्ण लाईफ आयुष्य त्या काळातला सगळा वेळ त्यांनी त्याच्यासाठी वाहून घेतला ना mm. त्यामुळे संयुक्त महाराष्ट्र दिसतोय त्यामुळे मग शाहिरीच्या परंपरेतलं हे एक मानाचं पान आहे असं मी मानतो याच्यामध्येच अण्णाभाऊचा आमरशेक आहेत अण्णाभाऊ साठे आहेत गव्हाणकर आहेत शाहीर जंगम स्वामी आहेत आमचे शाहीर आत्माराम पाटील आहेत शाहीर लीलाधर हेगडे किती नावं घ्यावीत या मंडळींनी स्वतःचं योगदान दिलं ना